अतिशय गरीब परिस्थितीतनं या ठिकाणी तो ITIचं शिक्षण घेत होता. अक्षरशः त्याची माय माऊली गेल्या अनेक दिवसापासून ती उपाशी आहे. शरीरातला हाड ना हाड खिळखिळं केलं असे त्या माऊलीचे कुटुंबीय म्हणतायत.
नमस्कार, निर्भीड Bhongaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत एक नव्या एपिसोड, एक नवीन एपिसोड घेऊन आलेलो आहोत की लातूर जिल्ह्यातील जे आहे टाकळी हे गाव होतं आणि या गावात जे आहे एक अल्लड प्रेमाची कहाणी आहे. या अल्लड प्रेमाने जे आहे एका नवतरुणाचा एक म्हणजे जीव गेलेला आहे त्या अल्लड प्रेमामध्ये. तर प्रेमाला ही जात नसतीये असं म्हटलं जात आहे आणि कोणताही वय वय देखील नसतंय असं म्हटलं जात आहे. परंतु हे जात आणि ह्या वयामुळं एका तरुण पोराचं शिक्षण घेत असलेल्या एका तरुण ITIचं शिक्षण घेत होता हा माऊली सोट, त्याचा एक निर्घृण त्याची हत्या झालेली आहे. लातूर पोलीस स्टेशन ते लातूर पोलीस त्याचा तपास करत आहेत, परंतु 2 महिन्याच्या उपचारानंतर जे आहे त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याला एवढी मारहाण झाली होती की त्याचं म्हणजे शरीरातल्या हाडांचा अक्षरशः चुराडा झाला होता आणि तो म्हणजे सुरुवातीला काही दिवस शुद्धीवर होता, त्यानंतर कोमात गेला आणि कोमात गेला उपचार सुरू असताना 2 महिन्यानंतर जे आहे त्याचा मृत्यू झालेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये कुठेतरी म्हणजे एका सोला म्हणजे लातूरमध्ये सैराट झालं का असा एक प्रश्न निर्माण होतोय. तर आपल्यासोबत एक महाविद्यालयीन शिक्षण घेणारे धनगर समाजातील जे आहेत नेते पण आहेत, युवा कार्यकर्ते आहेत, शेखर बंगाळे साहेब. तर काय काय वाटतं तुम्हाला, ही जी लातूरमधली जी घटना घडली आहे ती काय वाटतं तुम्हाला? म्हणजे हे प्रेमामुळे झालंय का काय फक्त जात बघून झालंय?
हे अतिशय दुर्दैवी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. कारण अनेक प्रेमी युगल आज भारतामध्ये अनेकांनी प्रेम केलं, अनेकांनी प्रेम विवाह केले, परंतु जातीयता नष्ट होत असताना या ठिकाणी कुठेतरी जातीचा आधार घेऊन आम्ही उच्चवर्णीय, आम्ही नीचवर्णीय अशा पद्धतीनं दुजाभाव करून या ठिकाणी सोट कुटुंबातील एका 18 वर्षीय ITIचं शिक्षण गोरगरीब परिस्थितीतनं शिकत, हालाकीच्या परिस्थितीत शिकत असताना अशा पद्धतीचं होणं अतिशय दुर्दैवी आहे. कारण आज दिवसेंदिवस आपण बघताय हत्येचे प्रकार देखील वेगवेगळे आहेत, हत्येची कारणं देखील वेगळे आहेत, परंतु प्रेमातून या ठिकाणी प्रेम प्रकरणातून हत्या झालेली आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. आणि त्या एवढा बेरहमीनं खऱ्या अर्थानं त्या एकमेकांचं, त्या मुलीचं मुलावर प्रेम होतं, मुलाचं मुलीवर प्रेम होतं, ते एकमेकाला भेटत होते. अनेक वेळा त्या मुलीनं स्वतःचं घर सोडून, ते प्रेमामध्ये एवढी ताकद होती की त्यांनी घर सोडून या ठिकाणी माऊलींच्या सोट यांच्या घरी येऊन ते राहण्यासाठी तयार होती. परंतु माऊलीचे कुटुंबीय बाबा कुठंतरी त्या मुलीला समजूत घालून वारंवार त्या ठिकाणी त्यांच्या घरी सोडत होते, परंतु त्याला फोन करून, माऊलीला फोन करून घरात बोलून या ठिकाणी काही 10 ते 15 जणांनी गुंड असणाऱ्या प्रवृत्तीच्या लोकांनी त्याला एवढं मारहाण केलं, लोखंडी गजानं, बुलेटच्या सायलेन्सरनं या ठिकाणी मारहाण केलं. अतिशय जसं काही बाबा एवढं एवढं घाणेरड्या प्रकारे मारहाण केली की त्याच्या शरीरातलं हाड ना हाड खिळखिळं केलं, असे त्या माऊलीचे कुटुंबीय म्हणतायत. कालच आम्ही त्यांची भेट घेतली. अतिशय दुःखात असणारं कुटुंबीय या ठिकाणी खरोखरच त्यांचे जवळजवळ 2 महिने झालं त्या माऊलीवर उपचार चालू आहेत. त्यांनी स्वतःची शेत जमीन सुद्धा विकली असेल. स्वतःची शेत जमीन विकून 25 लाख रुपये या ठिकाणी त्यांनी खर्च केलेला आहे आणि सरते शेवटी गेल्या काही दिवसापूर्वी त्याचा दुर्दैवी अंत झाला. खऱ्या अर्थानं प्रेमाला उपमा नाही, परंतु अशा प्रकारे जर प्रेम प्रेम करणाऱ्याची जर जात बघून जर प्रेम करू लागले तर अतिशय चुकीचा आणि दुर्दैवी आहे. आणि उद्या उठून या ठिकाणी प्रेमाला रंग नसतो, रूप नसतो, कुठली जात भाषा असे कुठलेही बंधनं नसतात, परंतु या ठिकाणी बंधनाद्वारे या प्रेमी युगलाचा, प्रेमी एका एका प्रेमाचा हत्या झालेली आहे असं मी या ठिकाणी
म्हणजे त्याचं म्हणजे फक्त त्याच्या त्या प्रेमामध्ये जातच आडवी आली का त्याचं वय पण? कारण त्याचं वय पण जे आहे ना, त्या पोरीचं वय जे आहे 20 वर्ष होतं आणि पोराचं वय जे आहे, माऊलीचं जे आहे जवळपास 18 वर्षाचं होतं.
नक्कीच
म्हणजे ते वयाचा फरक पडला का जातीचा फरक पडला त्याच्यावर?
नाही, नक्कीच जातीचाच फरक पडला, कारण जात बघून या ठिकाणी त्या माऊलीनं स्वतःपेक्षा मोठी असताना देखील त्या मुलीवर जीवापाड प्रेम केलं, परंतु त्याने फक्त त्या मुलीच्या कुटुंबियाने जात बघून आम्ही धनगर आहे, तुम्ही मराठा आहे असे प्रस्थापित असल्यामुळं त्या ठिकाणी मारहाण करून अशा पद्धतीचं खून केलेलं आहे. आणि तुम्ही बघताय की गेल्या 2 वर्षापूर्वी पूर्वी त्या मुलीचं आणि पोराचं प्रेम प्रकरण, गेल्या 2 वर्षापासून त्या मुलीचं प्रेम प्रकरण आहे आणि 2 वर्षापूर्वी ते पोरगा अल्पवयीन होता आणि त्या अल्पवयीन वयापासूनच त्याला प्रेम लागली, त्या पोरीबद्दल प्रेम निर्माण झाला आणि लळा निर्माण झाला आणि त्याचं प्रेमाचं रूपांतर विवाहामध्ये होईल का काय अशा पद्धतीचं वाटल्यामुळं ज्या पद्धतीनं सैराट पिक्चरमध्ये ज्या पद्धतीनं हत्या झाली त्याच पद्धतीनं ही हत्या झालेली आहे. या ठिकाणी प्रतिष्ठा कुठं तर मध्ये आली असं आम्हाला वाटतंय, कारण गावात एकमेकाचं जर प्रेम झालं असतं, एकमेकाचं हे झालं असतं तर गावात तोंड दाखवायला जागा राहिली नसती असं त्या पोरीच्या कुटुंबियांना वाटत असेल, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारचं खून केलंय. आज तुम्ही बघताय ते प्रस्थापित आहेत, मारले त्याला जवळजवळ 2 तासानं पोलिसाची गाडी असताना त्याच्यावर उपचार केला नाही आणि 2 महिने उपचारानंतर या ठिकाणी मृत्यू झाला. तो कोमामध्ये जायच्या अगोदर शुद्धीत होता, परंतु त्याचा कुठलाही जबाब या ठिकाणी पोलिसांनी घेतला नाही. म्हणजे प्रस्थापितांना या ठिकाणची व्यवस्था पण आहे, पोलीस प्रशासन आहे किंवा इतर काय लॉबी आहे, त्या लॉबीद्वारे या ठिकाणी अनेक ठिकाणी अशा प्रकारचं मर्डर करण्याचं आणि प्रेमाचं मर्डर करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. याच्यावर गंभीरतेने गृहमंत्र्याने कुठलं तर ऍक्शन घेतले पाहिजे अशी
म्हणजे आज पण या पुरोगामी महाराष्ट्रात जे आहे म्हणजे प्रेम करणं पाप आहे का? म्हणजे आता प्रेमाला जात नसते असं म्हटलंय ठीक आहे, प्रेमा म्हणजे ते वय पण बघत नाही, परंतु आज देखील या पुरोगामी महाराष्ट्रात अशा घटनांना म्हणजे अशा घटना समोर येतात आणि जात बघून त्याला मारहाण केली जाते, त्याचा खून केलं जाते. उगाच नावालाच आहे का पुरोगामी महाराष्ट्र?
नक्कीच या ठिकाणी कुठंतरी आपण प्रशासन असेल किंवा इतर काही, आज तुम्ही बघताय की बाबा एवढी दुर्दैवी घटना घडली, प्रेमाला जात पाहून प्रेम केलं असतं, माऊलीनं पण केलं नाही किंवा त्या मुलीनं पण केलं नाही, परंतु जे काही बुरचटलेला मनुवादी विचाराचे काही लोक आहेत त्या लोकांना जात व्यवस्थेचा अंतच करायचा नाही, जेणेकरून अशा प्रकारे प्रेमविवाहालाच विरोध करायचा, जेणेकरून पुढं कुठला माणूस आपल्या या ठिकाणी प्रेम करताना एखाद्या विशिष्ट जातीच्या मुलींवर प्रेम केलं नाही पाहिजे किंवा अशा प्रकारचं भीती दहशत या ठिकाणी निर्माण करायची, जेणेकरून या लोकांमध्ये या कमी उच्चवर्णीयांची किंवा इथल्या प्रस्थापितांची भीती दहशत ही व्यवस्थेवर राहिली पाहिजे असं त्यांचं कृतीतनच दिसतंय.
आता तुम्ही त्यांच्या घरी जाऊन भेट देऊन आला, तुम्हाला काय चित्र दिसलं, तुम्हाला काय म्हणजे तिथलं काय होतं, म्हणजे एकदम मन हेलावणारं चित्र होतं का तिथलं काय कसं?
अतिशय गरीब परिस्थितीतनं या ठिकाणी तो ITIचं शिक्षण घेत होता. अक्षरशः त्याची माय माऊली गेल्या अनेक दिवसापासून ती उपाशी आहे. त्याचे वृद्ध वडील असतील किंवा संपूर्ण कुटुंबावर एक ITI शिकून त्याद्वारे त्यांनी शिक्षण घेतो त्या ITIचं, आणि त्या ITI शिकून कुठं तर बाबा एखादा उद्योगधंदा करावा आणि त्या पोरीसोबत प्रेम करून लग्न करून या ठिकाणी कुटुंब सांभाळावं, उभ्या आयुष्याची त्यांनी स्वप्न बघितली होती. आणि त्या माऊलीची आई जी आहेत त्या अतिशय गंभीर, म्हणजे त्यांची मनस्थिती अतिशय हालाकीची आहे, परिस्थिती देखील हालाकीची आहे आणि मनस्थिती तर एवढी बिघडलेली आहे की ते कुणाला बोलायच्या मनस्थितीत सुद्धा नाही. अतिशय दुःखद घटना, अक्षरशः त्यांच्या कुटुंबियांना भेटून आम्हाला देखील अश्रू अनावर झाले. खऱ्या अर्थानं अशा प्रकारे कुणालाही वेळ येऊ नये अशी आमची
म्हणजे आता तुम्ही जाऊन भेटून आला, त्यांनी पोलीस तक्रार केली नाही का? आता त्याचा जबाब नाही लिहून घेतलं पोलिसांनी, ठीक आहे, मग त्याच्या कुटुंबियांनी त्याच्या आई वडिलांनी पोलिसांना भेटून असं मारहाण झालेली आहे असं त्यांनी तक्रार दाखल केली नाही का?
केली ना, तक्रार दाखल केलेली आहे, तक्रारीची नोंद देखील आहे, परंतु त्या तक्रारीवर काही आरोपी मोकाट आहेत. आणि तुम्ही बघताय 7 दिवसात मर्डर केसमध्ये या ठिकाणी हत्या झालेली असताना सुद्धा 7 दिवसात आरोपी या ठिकाणी बाहेर येतात, म्हणजे जेणेकरून जामीन झाला नसेल, जामीन आरोपींचा जामीन झालेला आहे आणि काही आरोपी फरार आहेत, परंतु अवघ्या 7 ते 8 दिवसामध्ये त्या आरोपींना जामीन मिळतोच कसा, अशा प्रकारचा सवाल महाराष्ट्राला देखील प्रश्न पडलेला आहे.
जामीन झाला, त्या आरोपी
मर्डर सारख्या भयानक केसमध्ये या ठिकाणी 7 ते 8 दिवसामध्ये जामीन मिळालाय अशी माहिती आम्हाला त्या मृताच्या कुटुंबियाकडे मिळाली.
म्हणजे त्यांच्याकडे ते त्या ह्याच्याकडे जे माऊली सोट होता त्याच्या दवाखान्याला तुम्ही जाऊन आला का, भेटला का त्यांना माऊली सोटच्या तिथं?
नाही, दवाखान्यात भेट झाली नाही, कारण ही घटना आम्हाला गेल्या काही दिवसापूर्वी समजली. त्यांच्या मृत्यूनंतर ह्या घटनेचं जोड जे आहे ते सबंध महाराष्ट्रामध्ये उठलं, परंतु जे काही फोटोज त्या कुटुंबियाद्वारे आम्हाला दाखवण्यात आले, अतिशय म्हणजे बेशुद्ध अवस्थेत कोमासारख्या स्थितीमध्ये शरीरातलं एक सुद्धा हाड त्याच्या शिल्लक नाही राहिलं. खऱ्या अर्थानं अशा प्रकारचं दुर्दैवी आणि एखाद्या शत्रूला मारल्यासारखं या ठिकाणी मारलं गेलेलं आहे. आणि का तर फक्त कारण काय, आम्ही प्रस्थापित घरातले आहोत आणि आमच्या मुलींवर प्रेम करून तुम्ही त्याच्यासोबत लग्न करताय का, तुमची लायकी आहे का, अशा प्रकारचं देखील. आणि त्याच्या कुटुंबियाला देखील मारहाण करण्यात आली, त्या सोट कुटुंबियाला देखील अनेक वेळा मारहाण करण्यात आली. खऱ्या अर्थानं त्या कुटुंबियाला देखील पोलीस संरक्षण मिळावं आणि त्याची हालाकीची परिस्थिती आहे, त्यांची शेत जमीन होती, ते शेत जमिनीत सुद्धा विक्री करावी लागली आहे. आणि खरोखरच त्यांची आर्थिक असेल, मानसिक असेल, सर्व दृष्टीनं ते कुटुंबीय खचलेलं आहे.
म्हणजे आता मग प्रेम करायचं म्हणलं मग आता कसं जात बघून करायचं का कसं, आता काय हे कसलं संदेश गेला आता ह्याच्यामध्ये?
नक्कीच या घटनेचा चुकीचा संदेश गेलेला आहे, परंतु प्रेमाला कुठलीही जात, धर्म आणि कुठलाही पंथ या ठिकाणी आडवा येऊ नये अशीच अपेक्षा आपण व्यक्त केली पाहिजे.
मग आता धनगर समाज जे आहे आता मग काय भूमिका घेण्याच्या मार्गावर असेल आता? मग आता एकीकडे संतोष देशमुख हत्याकांड झाल्यानंतर जे आहे संबंध महाराष्ट्रावर जे आहे मराठा समाज जे आहे म्हणजे पेटून उठलेला आहे की एका म्हणजे मराठा समाजाच्या सरपंचावर जशी अमानुष मारहाण करून त्यांची हत्या झाली तशीच हत्या म्हणजे आता इथं पण झाली. आता मग तिथं जे आहे मराठा समाज पेटून उठलेला आहे, म्हणजे सर्व समाजाचे आहेत. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशीचं जे प्रकरण आहे ते असं दोन्ही मोर्चे महाराष्ट्रात होत आहेत. मग आता ह्या प्रकरणामध्ये पण आता त्या जन आक्रोश जे मोर्चे आहेत त्याच्यामध्ये पण आता ऍड करायचं का कसं ते त्या मोर्चामध्ये का तुम्ही सेपरेट?
खऱ्या अर्थानं साहेब, एका विशिष्ट जात किंवा मराठा जातीचा असला त्याचा मृत्यू झाला तर मराठा समाजात पेटतो, दलित समाजात असेल दलित समाज, मुस्लिम समाजात झाला मुस्लिम समाज पेटतो. परंतु आज आम्ही सबंध ओबीसी समाज या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना, त्याच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही समाविष्ट आहोत. आणि नक्कीच पोलीस प्रशासनानं गंभीरतेने पावलं नाही उचलली तर येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या न्यायासाठी आम्ही तीव्र आंदोलन या सबंध महाराष्ट्रामध्ये समाजाची एक व्यापक बैठक घेऊन या ठिकाणी, ह्या काही समाजाचा प्रश्न नाही आहे, हा समाजाचा प्रश्न नाही, समाजावर कुणीही घेऊन ये अशी मी विनंती करतो. ते महानवर असतील, ते सोट असतील, ते सूर्यवंशी असतील किंवा ह्यांची हत्या हत्या आहे आणि वाल्मिकी कराड हत्यारे असतील, ते हत्यारे हत्यारे, त्यामुळं हत्यारे असतील किंवा हत्या ज्यांनी केली, खुनी आणि खून ज्याचा झाला, अशा पद्धतीनं कुठल्याही या महाराष्ट्रामध्ये कुणीही जातीचं राजकारण करू नये अशी मी विनंती करतो.
संतोष देशमुख, तर नक्कीच आपल्यासोबत होते सोलापुरातील एक तरुण आणि एक एक क्रांतिकारी नेता म्हटले तरी चालेल, कारण त्यांनी नेहमी समाजासाठी नेहमी एक लढा उभा केलेला होता. त्यांनी म्हणजे माऊली सोट्याच्या घरी जाऊन त्याच्या घरची परिस्थिती जाणून घेतली आणि तिथलं संबंध चित्र जे आहे आपल्यासमोर व्यक्त केलेलं आहे. तर मी पुन्हा एकदा महत्वाची आठवण करून देतो, Bhonga निर्भीड Bhonga या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इरफान शेख, सोलापूर.
नमस्कार.